Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्यावर केलेल्या अवमानकारक वक्तव्याचा कोल्हापुरात निषेध. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजाभिषेक दिनाच्या पार्श्वभूमीवर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांनी राजाभिषेक दिन हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी साजरा करण्याचे आवाहन केले होते. मात्र याबाबत I B N Lokmat या टीव्ही चॅनेलवर दिलीप सावंत यांनी भिडे गुरुजी यांच्याविषयी अवमानकारक भाषा वापरल्यामुळे या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये धारकऱ्यांनी एकत्र येत सावंत याच्या निवासस्थानी भेट देण्याचा प्रयत्न केला. मात्र सावंत जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गेले असल्याने धारकरी तेथे पोहोचले आणि पोलिसांकडे त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध सभा पार पडली. पुढे लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनला जिल्हा कार्यवाह सुरेश यादव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने भेट देत पी I Kanherkar आणि डीवायएसपी यांच्याकडे दिलीप सावंत विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. यानंतर कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक श्री गुप्ता यांची भेट घेऊन तक्रारपत्र सादर करण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अनेक कार्यकर्ते आणि हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर भविष्यात भिडे गुरुजींच्या बदनामीचा प्रयत्न झाल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असे उपस्थित कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.